आज मी शिकवणार आहे रयत शिक्षण संस्था याचे फर्स्ट युनिट टेस्ट स्टँडर्ड 8साठी, म्हणजे आठवीसाठी सायन्सचा जो पेपर आहे तुम्हाला येणार आहे, तर त्या बाबतीत तर सॉल्व फॉलोविंग क्वेश्चन आहेत, सब क्वेश्चन येतात. SI unit प्रेशरचं N पर एम स्क्वेअर आहे. ट्रू ऑर फॉल्समध्ये unit of electric potential is ampere हे फॉल्स आहे. असेंडिंग ऑर्डरमध्ये पहिल्यांदा व्हायरस येतो, बॅक्टेरिया, फंगी आणि मग अल्गी येतो. तर आन्सरसहित दिलेला आहे. टायफॉइडची जी जोडी आहे मॅच the फॉलोइंगमध्ये ते सॅल्मोनेला टायफी आहे व ट्युबरक्युलोसिसची मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली आहे. ॲन्सरचं गिव्ह फॉलोविंग सब क्वेश्चनचं यामध्ये give scientific reason fruit can easily cut with knife. तर याचा आन्सर जे आहे, the effect of given force varies inversely as the area of surface which force applied less area the greatest effect of force. Cutting knife has less cross sectional area relative that of blunt knife. Hence it is easy to vegetable fruit with blunt knife. Who am I मध्ये live on decaying organic matter fungus आहे आणि I can produce my reply त्याचा आन्सर आहे व्हायरस आहे. तर इथं डिस्टिंग्विशमध्ये इन्फेक्शियस आणि नॉन इन्फेक्शियस डिसीजेस आहेत. तर याचा आपण आन्सर मी दिलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही लिहू शकता. आता ते डिफाईन टर्म ॲटॉमिक नंबर आणि atomic mass number. Atomic number म्हणजे the number of electron or proton in an atom is called atomic number आणि the total number of proton and neutron is in an atom is atomic mass number. आता ॲन्सरमध्ये फॉलोविंग सब क्वेश्चनमध्ये ॲटॉमिक नंबर सोडियमचा 11 आहे. पहिल्या ह्याच्यात 2, दुसऱ्या ह्याच्यात 8 आणि नंतरच्या ह्याच्यात 1 आहे राऊंडमध्ये, तर सोडियमचा आहे. अशा प्रकारे तुम्ही ड्रॉ करू शकता डायग्राम त्याची. तर स्टेट आर्किमिडीज प्रिन्सिपल तेही दिलेलं आहे इथं तुम्हाला. आणि नंतर लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा फ्लो चार्ट आहे, तर तो तुम्ही कंप्लीट करू शकता. असा खूप सोपा आहे, पुस्तकात दिलेला आहे. त्याच्यानंतर जी डायग्राम आहे ती नीट लेबल डायग्रॅम लेड ॲसिड सेलची, तर तीही तुम्ही काढू शकता. आणि तुम्ही मला सबस्क्राईब करा, तुम्ही सबस्क्राईब लिहा यामध्ये आणि तुम्हाला परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक.